मित्रांनो, ही खांडवा आहे का जनावराचा? ही माझा दीर शहाणा व म्हणायला लागला इकायचा खांडवा, आता म्हैसच इकायचंय. टकुरी पडले आणि काय बी बोलते रे बघा, काय करायचं आहे मला तर नुसतं जागाव का मराव झालंय. खांडवा बघा मोठा लाट आहे, भरून झालाय, कसा आहे बघा.
अगं इडी इकतय इकू दे, मुलकाचा खांडवा झालाय, जवळजवळ 9-10 मसर झाली ती.
आवा 9-10 मसरं झाले, बरोबर.
एवढी ठेवून काय एवढ्या मसराला घालायचं काय, पुन्हा अवघड येते उन्हाळ्यात.
आवा एवढं मोठं रान आहे, गवात आहे, कुठं बी रानात सोडली तर माणसं काय म्हणतात, तुम्हाला इकडे येऊ नको तिकडे जाऊ नको, खाऊ दे म्हणते ती.
अगं पण इडे लय जनावराची वज होत नाही, इकतय इकू दे.
वज होत नाही, एका माग फिरायचंय, एका माग फिरायचंय, दोन माग फिरायचंय, मग 10 माग फिरलं म्हणून काय बिघडतंय का तुम्हाला?
तू परत हा फिरायचं फिरायचंय. अगं
500 रुपयाचं तुम्ही दररोज काम 700 रुपयाचं करून येणार, मग जनावराच्या माग फिरताय, दोन मसराच्या माग फिरणं तुम्हाला सोपतंय का?
बरोबर आहे की, पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक हे झाली मस एक एक काढली पाहिजे आणि बारक्याचं पुन्हा मोठं करायचं असतं.
परत काय ववा खाया जाय का? नाही ववा खाया जाय का? जनावर ऐकून ववा खाया जाय का?
आणि ती मस्त उतासारखी टकरी धरते, काय करायचं
आ धरू द्या हाले हो हो बघा माहित हाले हो म्हणले की तिथं हा ऐकायचंय.
मग म्हणा तर तिला ऐकायचे.
तुम्ही तर शिकवलं असेल बाबाला आता, आहे का नाही? तुम्हाला ऐकायचं, माझी मी जनावर राखते बाय ना, तुम्ही आता का बरं आला इथं? जावा घरी, आल्या रस्त्याने जावा.
अगं तुला एकटीला ऐकत नाही ती म्हणून तुला अडवायला लागायला तुला.
हा मला एकटीला ऐकत नाही ते, कशी ऐकत नाही तशी?
शेरडा इकडे जाती ती, मसरी इकडे जाती ती, पावसाचा दिवस आहे इथं, म्हणलं तू लांडग्याला देशील म्हणून अजून मागणं पळत पळत आली.
होय होय लांडग्याला देते, मला माहिती आहे की लांडगी कसली कुत्री कसली मला माहिती आहे.
हा बघ ती मस इकतय इकू दे.
आत्यानं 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 एका रेडीपासनं एवढा खांडवा केलाय आणि 4 शेळ्यापासनं एवढा एवढा शरडाचा खांडवा केलाय.
हा मग केलाय मग भारी झालं की.
मग तुम्ही इकायचं जर म्हणताय त्यांना कसं वाटलं असेल सांगा बरं तुम्ही.
अगं पण आता आई कुठं आहे इथं?
आय नाही पण तिथनं वरनं बघते ना, लेकरानं न काय ऐकता ही करून प्रगती केली, गाय भरलं, शेड मारलं, ही बरोबर आहे.
आहेच काय
पण तुम्ही जनावर ऐकून तर तुम्ही पैसे करत असाल तर काय त्या बिचारीच्या जीवाला वाटत असेल, मी एका रेडीपासून एवढा खंडवा केला आणि तुम्ही इकायचं म्हणल्यावर कसं वय सांगा बरं. आ
लोकांचं देणं झालं ती लोकांचं देणं झालं.
लोकांचं देणं नाही काय, तुमच्या बाबाला स्वतःच्या पोरीच्या नावावर टाकायचं या खा, काही देणं नाही लोकांचं. मला शिकवू नका आता. तुम्हाला वाटत बोली दिसते मी, मी चालू आहे, पण त्याच्यापेक्षा तुमचा भाव चालू आहे लय.
म्हणजे तुझं म्हणणं काय ना, तुझं म्हणणं काय, म्हस इकावती आणि त्यातलं निम पैसे तुझ्या नावावर टाकाय असतो वाटतं.
माझ्या नावावर नाही टाकायचं.
हा हाच तुझा प्लॅन आहे.
हा माझ्या ना आवर नावावर टाकायचं नाही. तुम्हाला 10 बी जनावर राखायला लागते ती, परत 2 बी राखणार आहे, त्यापेक्षा 10 राखलेली परवडतेली.
अगं आमचा दोघा भावाचा विचार काय माहिती आहे का, ही एक एक मस कमी करायची.
हा
ही 10 शेळ्या तर 50 शेळ्या करायच्या.
शेळ्या काय तर फडायचंय बे.
हा.
दूध नको लेकरासने.
अगं शिळीला गरिबाची गाय म्हणतात आणि किरकोळ खरका मारका शिळी जगते.
आवाज
तशी मसरांना लय खायला लागते, पोत्यानं पोत्यानं आणायचं कुठनं?
आवा आणायचं म्हशीचा पगार त्यांच्या त्यांना भागून, आपल्याला भागून पैसा उरतोय, एवढं ध्यानात ठेवा.
अगं ती आता चारा आहे म्हणून उरत असेल, पुन्हा ऊन दुष्काळ पडल्यावर काय?
काय घालताय बाबा, घालताय काय? पिंडीचे दोन पोती आणले म्हणजे आठवडा 15 दिवस जाते ती. काय घालताय त्यासने? मका विकत आणून घालताय कंदाडच्या कंदाड का कडवाळ्याचं फड घेऊन घालताय?
नाही नाही, पण तो कसं झालं माहितीये का? कसं झालं माहितीये का तुला? जरा मेंदूला विचार नाही चालला नाही.
हा.
तुला काय कळत? तुला आम्ही काय करायचं म्हणलं की तू आडवा फाटा आणतीस.
मी काय तुम्हाला चांगलं सांगितलं की तुम्ही म्हणता मी वय आवा शाळेत शिकलेली बायको करून घ्यायची, उगा कालवा करू नका मला इथं.
तुझी शाळा नसल्यामुळं लय अवघड झाली का.
माझं ऐकायचंय का नाही तुम्हाला, का भावासारखं जाय करायचंय?
हा बघ, माझा म्हणण्याचा उद्देश काय, एक एक कमी करायची आणि दुसरी शेळ्या आपल्या वाढवायच्या. हा.
एक एक कमी करायचं आणि दररोज रोजगाराला जायचं. बर जाऊ द्या, तुम्हाला राखायचं नाही जनावर. आता तुम्ही उद्यापासून दोघं भाऊ भाऊ रोजगाराला जावा, आजळण्याला जावा तिकडं. माझी मी एकटी खंडवा राखते सगळा.
हा, अग पाच सात लांडगी आली ना, खांडवा नेईल, खांडवा नेईल.
आवा 5-7 लांडगे आली तर तुम्हाला असं बी खंडा विकवायचा आहे, मग ते लांडग्याची शिकार होईल की तेवढी जाऊ द्या मग.
नाही नाही, तुझा मेंदू अर्धवट आहे.
माझा मेंदू कसा अर्धावट असतो, तुमचा नाही काय?
माझा भाऊ हुशार आहे, ती टेक्निकल करतय.
होय, तुमचा भाव हुशार आहे मला माहिती.
एक एक कमी करायचं आहे. मित्रांनो, कोण गिरायक असलं तरी पण या आपल्या घरी. म्हैस चांगली आहे, खात्रीची म्हैस आहे. एका टायमाला 5.5 लिटर पिते, सकाळची 5.5, संध्याकाळी 5 लिटर पिते.
आणि मित्रांनो, घरी यायचं असलं तर विचार करून या. मी ही बादरी हिथं आहे एवढं ध्यान ठेवा.
हा, ए ह्याच्या नादाला लागू नका, कारण का हिला
आणि मी हिथनं जर आला तर रिकामी लावेल, असे तुम्ही तिथनं जुत्ता पाडूनच या तर तुम्ही घरी या, नाहीतर येऊ नका बिचाऱ्यांनो.
मिरजेच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं. हा.
तुम्ही तिकडे सुका, मी इकडे सुखी. तुम्हाला कसं वाटतंय?
अगं येडे,
थांबा मी सांगते मित्रांनी. मित्रांनो, तुम्हाला जनावर ऐकावी ते का नाही ऐकावी ते हे कमेंट करून नक्की तुम्ही सांगा मला.
ही मेंटल झाले, ह्याला मिरजेच्या हॉस्पिटलला न्यायचं आहे. ह्याच्या नादाला लागू नका, हिच्या नादाला लागू नका. हिला याड प्युअर याड लागले, याड लागले.
आवा याड याड कडून मला याड्यात काढू नका तुम्ही, लय मला याड्यात काढला बघा, टकूर आपटून गेल बघा.
नाही नाही, तुला पिसायला कुत्र तुला चावलंय आता.
हा कसं पिसाळ्या कुत्रं जावते ते.
हा, त्यामुळे तुझं लहान मेंदूचं नियंत्रण सुटलंय आता.
हा टाका मग ऍडमिट करून खडवा का.
बरं असं कर, इथनं पुढं जनावर तू राख आता,
मीच राखणार आहे आता. चला आले रस्त्याने मागायला पाणी दिलं ना मला, पाण्याची पिशवी घेऊन आला ना.
राख की. मित्रांनो, असले धकाधकीत ऊन पडलंय.
आ टोपी काय ऐकली काय तुमची?
लय अवघड झाले, टोपी सुद्धा मिळायला झाली आहे, म्हणून म्हणतोय मस इकावं.
हा, आता टोपे काय म्हैसी कोण तुम्हाला टोपे मिळायचे ते? म्हणजे किती तुम्ही टोपे घालताय मला सांगा तुम्हीच. हा?
छत्री नाही, काल पावसात भिजलोय, छत्री मुडकी आहे.
मग भावाला सांगायचं, भाव दिगंज आटपाडी करतोय सारखा.
आता खिशात रुपये नाही, वावा बी नाही.
हा.
मग शिकल्याशिवाय आता घरी पैसा येत नाही. तुझा पगार आलेला तुमच्या घट बसलेला आणि ह्यालाच गेला खायला आणि तुमच्या नटाफाट्याला.
हा, नटपट्या काय आणलं तुम्ही? हा, फेअर लवली डबा आणला का पावडरी डबा आणला? काय काय आणलं तुम्ही व?
बघ इकतं इकू दे मग.
आणि आम्ही तसलं काय लावत बी नाही.
हा. आणि आई पण म्हणली होती की लय खांडवा जर झाला तर एक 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 कमी करा.
अहो, आईनं मरताना सकट वचन देऊन गेले तुम्हाला.
हा. काय?
हनुमान जनावर एकू नको, जनावराकडे बघ, जनावराकडे ध्यान ठेव.
हा. अगं मग आहेच की मग आता तू म्हण पाक 100 जरी झाली तरी विकायचीच नाही ती का असं आहे का?
हा, जागे राहू दे, राहू द्या.
काय गेली आणि.
काय अडाण करताय अहो तुम्ही?
नाही, तुझ्या नादाला लागून माझं डोकं आता भया झालं.
ए, माझ्या नादी लागू नका तुम्ही. मी बी तुमच्या नादी लागत नाही.
तुला एक मस आहे का नाही, एक मस इथं हिंडती, एक मस त्या कोपऱ्यात.
माझ्या टकुरीला येत आहे. हिंडू द्या. मी मुद्दा म्हणतो हे गावात आहे तिकडे खायला जाणार का काय शेरडा काय इकडे खाली मग खाणारच की काय? ह्या दगडात इथं बसायचं, इथं खाऊ द्या का मग काय ना.
मी आता मेंढर करणार आहे.
हा.
आईन कशी एका शिळीची 10 शेरड केली ती, तसं मी एका मेंढीची 100 मेंढर करणार आहे.
अहो, तुम्ही एका मेंढराचं 100 मेंढराचं करून धावले तर तुम्हाला 2 लाख रुपये पाहिजे माझ्या कोण. मी कामाला जायला सुरुवात करते आता बस.
चल दी 2 लाख रुपये, मी उद्या खांड बांधतो काय.
जा लागे माझ्यापाशी रुपडे असता म्हणजे ही मला बोंबलत बसावं लागलं असतं का?
हा हा, लय अवघड काम आहे.
हा, तुम्ही टकोरीला भावाच्या लागू नका, भाव हाय बिघडलेला, त्या तुम्ही भावासंग बिघडू नका.
भाव म्हणला तू बिघाडलेली, माझ्या डोक्याप्रमाणे चाला म्हणते, व्यवस्थित चालतंय.
हा हा हा, भावाच्या मनाच्या व्यवस्थित चालत नसतंय.
आता माग 9 म्हशी झालेली आहे, त्यातली आता मागच्या जरी रेड्या मोठ्या केल्या, गेलेली एक म्हशी विकली तर 80 ते 80-90 हजार रुपये म्हशीला येते.
हा. हो का? म्हैस देते 5.5 लिटर एका टायमाला दूध. मग दुधाचे पैसे किती होते ते एका दिवसाचं सांगा, त्या तेवढ्याच म्हशीचं.
अगं पण तिला चंदी लागत नाही खायला, सांग बरं तू.
अहो बर सांगा की मला त्या म्हशीचे पैसे किती होते ते? हा
बरं आता मला एवढं गारण घालू नको, सांगू नको.
हा.
इकायच्या म्हणल्यावर सगळ्यांनी होकार द्या, चला इकायची आहे म्हैस, असं सगळ्यांनी होकार द्या.
एकायचीच नाही म्हैस. चौघ जण एकत्र असले पण मी एकटी बाजरी एकीकडे असली म्हैस ऐकूनच देत नाही मी.
आणि आम्ही इकून दाखवणार म्हणजे दाखवणार.
हा, खायचं असेल मग आता.
आम्ही दोघं भाऊ आहे, हुशार आहे.
होय होय, हुशार आहे, डाबऱ्याचा इशारा आहे तुम्ही, तुम्हाला काय येत नाही.
विकणार म्हणजे विकणार, विकणार म्हणजे विकणार. मग
तुम्हाला एकायचं पडलेलं आहे. माणसं कसं लगा एकाच 10 कसं होईल, 10चं 20 किती होईल अशी बघते ती. तुम्ही डायरेक्ट आहे ना प्रगती केलेली ते काय चाललाय, तुम्ही कसला मूर्ख माणूस हो.
अगं तू मग आम्ही तशी मुकू विकत नाही.
मग
त्या घर आता लाकडं कुजली, ती घर पडायला लागलंय.
हम्म
घर बांधण्यासाठी दिवाळी आम्ही म्हणलं होतं गेल्या बारी की दिवाळीला आम्हाला छानसं घर बांधायचं आहे, म्हणून घर पडण्याच्या मार्गावर आहे.
हम्म हम्म हम्म
मनुष्याची वित्तहानी जीवितहानी होऊ नये म्हणून म्हैस विकायची, घर बांधायचं.
अहो, घर बांधायला म्हैस ऐकून घर बांधायचं असं कुठं लिहिलंच नाही या. स्वतःच्या कष्टावर, बळावर घर बांधून दाखवा, हिंमत असली तुमच्यात तर.